नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रागाच्या भरात पित्याने केली दोन जुळ्या मुलींची निर्घृण हत्या, परिसरात खळबळ. देऊळगाव राजा अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक हृदय पिळवटून टाकणारी आणि संतापजनक घटना समोर आली आहे. रुई जी वाशिम येथील रहिवासी व पुण्यातील खाजगी कंपनीत काम करणारा राहुल चव्हाण या व्यक्तीने आपल्या दोन जुळ्या मुलींचा गळा कापून खून केल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल चव्हाण हा आपल्या पत्नी आणि दोन मुलींसह प्रवास करत होता. प्रवासादरम्यान पती पत्नीमध्ये किरकोळ वाद झाला. या वादानंतर पत्नीने माहेरी जाण्याचा निर्णय घेतला, तर संतापलेल्या राहुलने आपल्या दोन लहान मुलींना घेऊन पुढे वाटचाल केली. रागाच्या भरात त्याने अंढेरा फाटा परिसरातील जंगलात दोन्ही मुलींचा गळा कापून निर्दयपणे खून केला. या अमानुष कृत्यानंतर राहुल स्वतः वाशिम पोलीस ठाण्यात जाऊन संपूर्ण घटना कबूल केली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. घटनास्थळी डीवायएसपी संतोष खराडे, ठाणेदार शक्करगे, police station Asegaon A P I Ramkrishna Bhakade, P C Laxman Mahale, P C Kishore Markad, L C B Washim H C Rahul Vyavahare, N P C Rajkumar Yadav, P C Mahesh Wankhede, D P C Milind Chandkeshala तसेच पोलीस अधिकारी जारवार, फुसे, जाधव आदी अधिकारी उपस्थित होते. संपूर्ण परिसरात या घटनेमुळे खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. निष्पाप दोन बालिकांचा जीव केवळ कौटुंबिक वादामुळे गेला, ही घटना समाजाला हादरवून टाकणारी असल्याची भावना परिसरात व्यक्त केली जात आहे.